मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला शिक्षक भरतीविषयी एक नवीन अशी माहिती घ्यायची आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या काही शिक्षकांचे पद रिक्त आहेत ते शिक्षकांचे पद कोणत्या विषयाचे जास्तीत जास्त रिक्त आहेत त्याविषयी आपण चर्चा करणार आहे. कारण आपण विषयाची विभागणी केली तर दोन भागामध्ये त्याची विभागणी करता येते. एक भाग असा म्हणतो आपण ज्याला आपण असं म्हणतो की गणित आणि विज्ञान हा एक भाग आहे, आणि दुसरा जर आपल्याला भाग असेल आपल्या शालेय याच्यामध्ये येतो तो विषयाचा, ते म्हणजे सामाजिक शास्त्र. मग आता गणित आणि विज्ञान याच्या जागा रिक्त सामाजिक शास्त्राच्या तुलनेत जास्त आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. म्हणून आजचा जो विषय आहे आपला चर्चेचा, तो विषय असा आहे की प्राथमिक शाळांमध्ये गणित आणि विज्ञानाच्या शिक्षकांची वानवा. कारण असं दिसते आहे की सामाजिक शास्त्राच्या तुलनेत गणित आणि विज्ञान शिकवण्यासाठी प्राथमिक शाळेमध्ये फारच कमी प्रमाणात शिक्षक आहेत. त्यामुळे आता जी भरती होईल आपली शिक्षक भरती 2022, यामध्ये गणित आणि विज्ञानाच्या शिक्षकांना एक गोल्डन चान्स आहे. आणि जे टीईटी उत्तीर्ण गणित आणि विज्ञानाचे शिक्षक आहेत त्याचं कंपॅरिझन जर आपण समजा सामाजिक शास्त्राच्या विषयासोबत केलं तर त्याच्या आकडेवारीमध्ये सुद्धा फार मोठा फरक आहे मित्रांनो. हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. ती आकडेवारी आज आपल्याला बघायची आहे की टीईटी उत्तीर्ण जे गणित आणि विज्ञानाचे शिक्षक आहेत ते किती आहेत, म्हणजे गणित आणि विज्ञानाचे शिक्षक उमेदवार किती आहेत टीईटी उत्तीर्ण, आणि सामाजिक शास्त्राचे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांची संख्या टीईटी उत्तीर्णाची किती आहे, यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. म्हणजे याच्यावरून आपल्याला एक सिलेक्शनचे चान्सेस हे सुद्धा आपल्याला कळतात आणि एकूण पासआउट किती झाले लोक आहेत ते सुद्धा आपल्याला इथं बघायचं आहे. तर मी एक आता स्क्रीन तुमच्याकडे हा शेअर केलेलाच आहे. हा स्क्रीन असा आहे की प्राथमिक शाळांमध्ये गणित आणि विज्ञानाच्या शिक्षकांची वानवा अशा प्रकारचं स्क्रीन आज मी आपल्या समोर इथं हा शेअर केलेला आहे.
पुढे बघा, पुढची न्यूज काय आहे? तर गणित विषयाच्या शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. चिंताजनक बाब म्हणजे राज्यात गणित विषयातील टीईटी परीक्षा उत्तीर्ण पेपर 2 शिक्षकांची संख्या खूपच कमी आहे. परिणामी भरती प्रक्रिया राबवूनही शिक्षकांच्या हजारो जागा रिक्त राहण्याची शक्यता आहे. त्यात बीएड पदवीधारक इयत्ता 6वी पासून पुढील विद्यार्थ्यांना शिकवतात, त्यामुळे गणिताला शिक्षक कुठून आणणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. बघा, त्यांनी असा याच्यामध्ये म्हटलेलं आहे की गणित विषयाच्या शिक्षकांच्या जागा ज्या आहेत त्या जिल्हा परिषदमध्ये फार मोठ्या प्रमाणावर रिक्त आहेत आणि ती एक चिंताजनक बाब आहे. आणि गणित किंवा विज्ञान शिकवण्यासाठी टीईटीचा पेपर 2 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आणि टीईटी पेपर 2 उत्तीर्ण जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांची संख्या सुद्धा फारच कमी आहे मित्र. त्यामुळे ही जी भरती प्रक्रिया राबवून सुद्धा गणित विषयाचे रिक्त पद फार मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद मध्ये राहणार आहेत. म्हणून पुढे एक असा सुद्धा एक भाग आलेला आहे की जर समजा ही भरती प्रक्रिया राबवल्यानंतरही जर गणित विषयाचे पद रिक्त राहत असतील तर जे काही समजा गणित विषयाचे पदवीधर प्लस बीएड आहे पण ते टीईटी उत्तीर्ण नाहीत त्यांची सुद्धा शासनाला निवड करावं लागेल, पण त्यांच्याकडनं एक हमीपत्र घ्यावं लागणार की आम्ही एवढ्या वर्षामध्ये टीईटीचा पेपर 2 उत्तीर्ण करून देऊ. हा एक विचार सध्या शासनाच्या विचाराधीन आहे. परंतु हे केव्हा, हे भरती प्रक्रिया राबवल्यानंतर जर फार मोठ्या प्रमाणात जर गणित आणि विज्ञानाच्या शिक्षकांच्या जर जागा रिक्त राहिल्या तर हा प्रश्न निर्माण होईल, अन्यथा हा प्रश्न निर्माण होणार नाही. हे पण सुद्धा इथं महत्वाचं आहे मित्र. तर आता ही आकडेवारी कशी आहे आपण बघू. आज आपल्याला याची आकडेवारी बघायची आहे. गणित शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी गणित विषय घेऊन टीईटी उत्तीर्ण होण्याचे बंधन घातले, मात्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून प्राप्त झालेल्या आकडेवारीनुसार 3 वर्षात केवळ 2037 उमेदवार टीईटी परीक्षा घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. राज्यातील रिक्त जागांचा विचार करता टीईटी उत्तीर्ण उमेदवारांची संख्या खूपच कमी आहे. म्हणजे जर विद्यार्थी म्हणजे जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना जर विद्यार्थ्यांना गणित विषय शिकवायचा असेल तर टीईटीचा पेपर 2 गणित विषय घेऊन पास होणं आवश्यक आहे. हे इथं उल्लेखनीय आहे.
मग आता गणित विषय जे शिकवणारे आहेत शिक्षक उमेदवार ते कुठं चालतात? 6 ते 8ला चालतात, कारण तिथं BSc D.Ed और B.Ed पाहिजे. 9 ते 10ला पण चालतात, कारण तिथं BSc math B.Ed पाहिजे. त्यानंतर 11-12ला MSc math B.Ed पाहिजे. अशा 3 गटांसाठी ते लोक लायबल आहेत त्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक क्वालिफिकेशन नुसार. परंतु गेल्या 3 वर्षाचा जर त्यांनी अभ्यास केला तर टीईटीचा पेपर 2 घेऊन गणित विषय घेऊन जे काही पास झालेले उमेदवार आहेत ते फक्त 2037 एवढेच उमेदवार आहेत. हे इथं फार मोठं उल्लेखनीय आहे. गणिताविषयी बोलतो मी, गणित आणि विज्ञानाविषयी गेल्या 3 वर्षात टीईटीचा पेपर 2 आणि गणित विषय घेऊन पास झालेल्या जे काही उमेदवार आहेत, शिक्षक उमेदवार आहेत, त्यांची संख्या खूपच कमी आहे, ते आहे 2037. आणि त्या प्रमाणात जिल्हा परिषदमध्ये म्हणा, खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये म्हणा, गणित आणि विज्ञान शिक्षकांच्या जागा फार मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत मित्र. हा एक इथला आपला चर्चेचा महत्वाचा विषय आहे. पुढे आपण आता सामाजिक शास्त्र घेऊन जे काही विद्यार्थी टीईटी पास झालेले आहेत त्यांची संख्या आता आपल्याला बघायची आहे. म्हणजे गणिताचे 2037 आहेत, तर सामाजिक शास्त्राचे किती आहेत ते बघू आपण आता. तुलनेने सामाजिक शास्त्र विषयातील उत्तीर्ण उमेदवारांची संख्या 10 पटीनं जास्त आहे. म्हणजे गणित आणि विज्ञानाच्या तुलनेत सामाजिक शास्त्र विषयातील जे उत्तीर्ण शिक्षक उमेदवार आहेत त्यांची जी संख्या आहे ती गणित आणि विज्ञानाच्या शिक्षक उमेदवारांच्या 10 पटीनं जास्त आहे. हे इथं फार महत्वाचं आहे. मागील 3 वर्षात बघा, मागील 3 वर्षात गणित आणि विज्ञान घेऊन पास होणाऱ्या उमेदवारांची संख्या, शिक्षक उमेदवारांची संख्या 2037 आहे. तर सामाजिक शास्त्र घेऊन पास होणाऱ्या उमेदवारांची संख्या किती आहे ते बघू आता. मागील 3 वर्षात सामाजिक शास्त्र विषयातील तब्बल 21,243 उमेदवार टीईटी उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे शिक्षक भरतीत खरी स्पर्धा सामाजिक शास्त्र विषयातील शिक्षकांमध्येच असणार आहे. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. म्हणजे माझा सांगण्याचं तात्पर्य हे आहे की गणित आणि विज्ञान घेऊन टीईटी पेपर 2 जे शिक्षक उमेदवार पासआउट आहेत त्यांच्या तुलनेत सामाजिक शास्त्र घेऊन जे काही उमेदवार पासआउट आहेत याच्यात फार मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आहे. कशामध्ये? गणित आणि विज्ञानमध्ये एवढी कॉम्पिटिशन नाही आहे, पण सामाजिक शास्त्रामध्ये जे आहेत, जे विद्यार्थी सामाजिक शास्त्राचे जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून यांनी इथं म्हटलंय की सामाजिक शास्त्र विषयातील तब्बल 21,243 उमेदवार टीईटी उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे शिक्षक भरतीत खरी स्पर्धा सामाजिक शास्त्र विषयातील शिक्षकांमध्ये असणार आहे.
म्हणजे गणित आणि विज्ञानामध्ये फार एवढी तुम्हाला कॉम्पिटिशन दिसणार नाही, पण सामाजिक शास्त्र घेऊन जे काही शिक्षक उमेदवार आहेत यांच्यामध्ये टफ कॉम्पिटिशन आहे सिलेक्शन्समध्ये. कारण पोस्टच्या तुलनेत ज्या काही रिक्त पोस्ट आहेत, ज्या रिक्त जागा आहेत शिक्षकांच्या, त्या तुलनेत पासआउट उमेदवारांची संख्या सामाजिक शास्त्रामध्ये जास्त आहे. आणि गणित आणि विज्ञानाचं कसं आहे, गणित आणि विज्ञानामध्ये ज्या काही रिक्त जागा आहेत त्या तुलनेत पासआउट गणित आणि विज्ञान म्हणजे गणित घेऊन जे काही पासआउट झालेले हे शिक्षक उमेदवार आहेत त्यांची संख्या कमी आहे आणि ती फक्त केवळ 2037 आहे. तर यांची 3 वर्षातली जे आहे सामाजिक शास्त्राची ती आहे 21,243, म्हणजे जवळपास 10 पटीचा हा मित्र या दोघांमध्ये डिफरन्स येतो आहे. म्हणून सामाजिक शास्त्रामध्ये जी कॉम्पिटिशन्स राहणार आहे ती टफ कॉम्पिटिशन्स राहणार आहे. आणि हा आजच्या आपल्या या व्हिडिओचा मुख्य विषय होता, गणित आणि विज्ञान आणि सामाजिक शास्त्र याची आपण तुलना केलेली आहे, पासआउट उमेदवाराची आपण संख्या बघितलेली आहे. रिक्त जागा ह्या गणित आणि विज्ञानामध्ये जास्त राहणार आहेत, त्या तुलनेत सामाजिक शास्त्रामध्ये सिलेक्शनमध्ये जे हे आहे कॉम्पिटिशन्स आहेत ती टफ राहणार आहे. आणि हाच विषय घेऊन आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, त्याला आपण जरूर लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे आमचे जे नवीन व्हिडिओ बनतात ते नोटिफिकेशनद्वारे आपल्याला प्राप्त होतील आणि आपण शिक्षक भरती बाबतीत आपलं जे नॉलेज आहे ते अपडेट राहील मित्र. हाच याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. तर ठीक आहे, आजच्या या चर्चेला इथं मी पूर्णविराम देतो. धन्यवाद.